नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत एकोणीस ऑगस्ट, वीस ऑगस्ट आणि एकवीस ऑगस्ट या तीन दिवसाचा राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम पाठीमागच्या काही दिवसापासूनचा जर विचार केला, राज्याचा जो उत्तरेचा भाग असेल, मुंबई असेल, याचबरोबर कोकणाचा बहुतांश भाग असेल, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचं कारण हे असं होतं की बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी कमी दाबा क्षेत्राची निर्मिती झाली. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या हे कमी दाबाचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये झालंय. हे सध्या ओडिसा या ठिकाणी समुद्र किनारपट्टी आहे, किनारपट्टी भागाला आहे. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये ही एक चक्राकार वाऱ्यांची निर्मिती झाली आहे, ती म्हणजे मुंबईच्या उत्तरेला आणि गुजरातचा जो दमन आहे या भागामध्ये सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. याचबरोबर मान्सूनची जी अक्षरेषा आहे, मान्सूनची अक्षरेषा आहे प्रथमच यावर्षी गुजरातपर्यंत खाली आली आहे, म्हणजे पश्चिमी शिरा तो गुजरातपर्यंत आहे. याचाच याचा जो पूर्व शिरा आहे, म्हणजे पूर्व जी बाजू आहे ती कमी दाबाशी निगडीत आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर या ठिकाणी ट्रम्प रेषाही विकसित झाली. त्यामुळे येणाऱ्या अजून दोन दिवस मुंबई असेल, याचबरोबर कोकणाचा बहुतांश भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, नाशिकचा पश्चिम भाग असेल, पुणे असेल आणि गुजरातचा दक्षिण भाग सुरत, वलसाड, नवसारी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज आणि उद्यापर्यंत पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी तुम्ही सतर्क व्हा. काही ठिकाणी वॉटर लॉगिंग किंवा पूरजन्य परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऑफिस जर काम असेल तर ऑफिस वर्क फ्रॉम होम जर ॲप्लिकेबल असेल ते तेही तुम्ही त्या ठिकाणी घेणे गरजेचं आहे. शाळा असेल, याचबरोबर प्रशासनाने त्या ठिकाणी वेळीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे. सर, याचबरोबर या होणाऱ्या मुसळधार पावसाच्या प्रभावामुळे ही राज्यातील काही ठिकाणी आपल्याला पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. कोकणाचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर पुण्याचा जो पश्चिम भाग असेल, साताराचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर सांगलीचा शिराळा तालुका असेल, याचबरोबर सोलापूरचा जो दक्षिण भाग असेल, पनवेल, माळशिरस या भागामध्येही आपल्या काही ठिकाणी फ्लॅश flood flood येण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा पावसाचा विचार केला, आज दिवस मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर भिवंडी, मुरबाड या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. रायगड संपूर्ण जिल्हा असेल, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा असेल, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, या तिन्ही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला आज पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रात जो पुण्याचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. एक ते दोन ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. लोणावळा, खंडाळा असेल, राजगुरुनगर असेल, भोर, जुन्नर, पुणे शहर असेल, याचबरोबर दोन बारामती, इंदापूर याही ठिकाणी जोरदार स्वरूपात पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. अहिल्यानगरमध्येही पारनेर नगर, श्रीगोंदा, कर्जत, अकोले, श्रीरामपूर, याचबरोबर राहुरी, नेवासा ह्याही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा तिन्ही जिल्ह्याचा जर विचार केला, याही तिन्ही जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि जो पूर्व भाग असेल म्हणजे सांगली पूर्व, सातारा पूर्व या भागात आपल्याला जोरदार काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सोलापूर जर पाहिला, सोलापूरचा जो दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर या जर मोहोळ, बार्शी, माढा, करमाळा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, सांगोला, मंगळवेढा आणि पंढरपूरचा विचार जर केला या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या म्हणजे विजेच्या कडकडाटीत पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या भागाचा जर विचार केला या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर उत्तरेचा जर विचार केला म्हणजे परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, जळगावचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी. धुळ्याचा विचार केला, धुळ्याचा जर सिंदखेडा असेल या शिरपूर या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, नंदुरबारचा उत्तरेचा भाग जर पाहिला अक्कलकुवा, भडगाव या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळेल. नाशिकचा मग विचार जर केला, नाशिकचा पश्चिम भाग असेल पेठ, इगतपुरी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, सरगणा, कळवण, दिंडोरी या भागात जर पाहिलं या भागात शक्यतो करून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र उद्याच त्या ठिकाणी मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चांदवड असेल, नांदगाव, मालेगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, याचबरोबर यवतमाळ संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कारण की मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती मान्सूनची अक्षरेषा खानदेश असेल याचबरोबर विदर्भ या ठिकाणाहून अरबी बंगालच्या उपसागराकडे जातात, त्यामुळे या पट्ट्यात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. या याचबरोबर वीस ऑगस्ट आपण जर विचार केला, वीस ऑगस्टला जे अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली ते चक्राकार वारे मुंबईचा उत्तर भाग असेल, ठाणे, पालघर या भागामध्ये येण्याची शक्यता, त्यामुळे हा उत्तर कोकणाचा उत्तर संपूर्ण भाग असेल या भागामध्ये अतिवृष्टी सदृश म्हणजे जवळपास दोनशे एम एम एवढा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी रेड अलर्ट जारी केला, त्यामुळे नागरिकांनी त्या ठिकाणी सतर्क राहण्याची आवश्यकता ही जास्त आहे. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्ये जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं पाहिलं, पुण्यामध्ये संपूर्ण पुणे असेल, लोणावळा, खंडाळा, वडगाव, राजगुरुनगर, भोर भोर असेल, याचबरोबर शिरूर असेल या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. साताऱ्याचा विचार केला, सातारा, महाबळेश्वर, वाई, पाटण या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, शिरवळ असेल, फलटण, दहिवडी, ओरोस, कराड असेल या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस मात्र सातत्याने त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर सातारा सांगलीचा विचार केला, आटपाडी, खानापूर, वाळवा, पलूचा काय भाग असेल या भागा भागामध्ये हलक्या स्वरूपाचा संततधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. शिराळाचा जर पाहिलं, शिराळाचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर जत, कवठेमहांकाळ, मिरज भागा या भाग तालुक्याचा विचार केला त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं, माळशिरस, माढा, करमाळा, बार्शी, याचबरोबर पंढरपूर असेल, याचबरोबर मोहोळचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र जो पूर्व भाग असेल म्हणजे सोलापूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागात जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा जो पश्चिम घाट भाग जो असेल त्या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर पूर्व भाग असेल म्हणजे हातकणंगले, कोल्हापूर, कागल, शिरोळ या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगर, श्रीगोंदा, कर्जत, संगमनेर, अकोले या भागात जोरदार स्वरूपाचा, तसेच राहुरी, नेवासा, शेवगाव, पाथर्डी या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड हा पट्टा असेल या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तुरळक सरी सरी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर संभाजीनगर असेल, जालना असेल या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. खानदेशचा विचार केला, नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये पेठ, सरगना, नाशिक, इगतपुरी या भागात अति जोरदार किंवा अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. निफाड, चांदवड, मालेगाव, सटाणा, नान याचबरोबर येवला असेल, सिन्नरचा काय भाग असेल या भागात आपल्याला मुसळधार काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर जळगाव, धुळे संपूर्ण जिल्हा, नंदुरबार संपूर्ण जिल्हा या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. मराठवाड्याचा सॉरी विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण मध्यवर्ती भाग असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर हा संपूर्ण पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. मात्र जो नागपूरचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे भंडारा, चंद्रपूर हा जो पट्टा असेल या भागात आपल्याला लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर एकवीस ऑगस्टचा जर विचार केला, एकवीस ऑगस्टला मात्र राज्याचा जो दक्षिण भाग असेल या भागात पाऊस कमी पडेल, म्हणजे मराठवाडा असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्व भाग असेल या भागात पावसाचं प्रमाण हे कमी होईल. मात्र खानदेश असेल, याचबरोबर कोकण किनारपट्टी हा संपूर्ण भागात मात्र पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकणाचा जर विचार केला, पालघरचा जो उत्तरेचा भाग असेल या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्ये मुसळधार ते जोरदार, याचबरोबर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणीही मुसळधार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिकमध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस, धुळे, जळगावचा पश्चिम भाग असेल, नंदुरबार असेल या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी अतिमुसळधार पाऊस आपल्याला खानदेशमध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पुण्याचा जो पश्चिम भाग असेल, लोणावळा, खंडाळा, घोड, पुणे शहर असेल, राजगुरू असेल या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर या ठिकाणी जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अहिल्यानगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, पाथर्डी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, नगर या भागात पावसाची शक्यता फार कमी आहे. स्थानिक वातावरण निर्माण होईल, याचबरोबर त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, वा महाबळेश्वर, वाई, मेढा, कराड, पाटण या तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर दहिवडी, फलटण, शिरवळ, कोपरगाव सॉरी कोरेगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सांगली जिल्ह्यामध्ये पाहिलं, शिराळा, वाळवा, इस्लामपूर, कराड असेल सॉरी मिरज असेल या भागात जर पाहिलं या भागात आपल्याला लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. मात्र आटपाडी, कवठेमहांकाळ, जत या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. सोलापूरचं पाहिलं, सोलापूरचा बहुतांश भाग म्हणजे संपूर्ण सोलापूर पाहिला तर ड्राय वेदर राहू शकतो, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे, हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. या अंदाजामध्ये थोडीफार चेंजेस होण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये मात्र आपल्याला काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याच्या याचबरोबर मराठवाड्याचा पाहिला, मराठवाड्याचा संपूर्ण भाग असेल, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा हा जो भाग पट्टा असेल याही पट्ट्यामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. मात्र जो उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा असेल, त्याचबरोबर गडचिरोली हा संपूर्ण पट्टा असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण हे जे weather forecast होतं हे तीन दिवसाचं होतं, त्यामुळे या अंदाजामध्ये कदाचित चेंज होण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.